सातारा जिल्ह्यात खरा ठरला.
राष्ट्रीय कीर्तन सम्राट श्री गोविंदस्वामी आफळे म्हणजे माझे बाबा यांचं कीर्तन जेव्हापासून मी ऐकलं तेव्हापासून माझा स्वतःचा अनुभव तो होता की चौकामध्ये कीर्तन असे आणि चौकाच्या सगळ्या बाजू माणसांनी गच्च भरलेले असत आणि ते कीर्तन नुसतं ऐकायची गोष्ट नव्हती, ती एक पाहण्याची गोष्ट होती. तो अखंड एक जिवंत नाट्यानुभव मिळायचा. म्हणजे त्या एका कीर्तनामध्ये आम्हाला इतिहासातल्या सगळ्या गोष्टी नुसत्या गोष्टी नव्हेत, त्या ऐतिहासिक व्यक्तिरेखेसह, म्हणजे ज्या क्षणाला ते जिजाबाई असतील त्या क्षणाला जिजाबाईंची भावुकता, ज्या क्षणाला शिवाजी असतील तेव्हा शिवाजी राजांचा बाणेदारपणा, ज्या क्षणाला ते अफजल खानाचा अभिनय करत असतील तेव्हा ते अफजल खानाचा कपटीपणाचा किंवा धिप्पाडपणाचा प्रत्यय, बाजीप्रभूचं बलिदान किंवा आग्र्याच्या सुटकेच्या वेळेला भीतीयुक्त अंतःकरणाने त्या सगळ्या पहाऱ्यातून सगळे मावळे बाहेर जात असताना त्यांच्या श्वासाश्वासाचा सुद्धा अनुभव, झाशीची राणीच्या मृत्यूच्या वेळचा अत्यंत करुणामय अनुभव, हे सगळे अतिशय जिवंत नाट्यप्रसंग होते. म्हणजे आम्हाला नंतर असं लक्षात आलं की कीर्तनाची पटकथा सुद्धा बहुतेक बाबा लिहित असत आणि नानांच्या कीर्तनामध्ये एकाच वेळेला खाडिलकरांचे पोवाडे, <clears throat> नंतर त्यांनी स्वतः रचलेली काही सिनेमाच्या चालीवरची पदं किंवा अगदी पारंपरिक वृत्तांवरची सुद्धा त्यांची पदं, त्याचबरोबर प्रसिद्ध गाजलेल्या नाटकांमधले उतारे, अशा सगळ्या गोष्टी, गजाननराव वाटवे यांची भावगीतं काही असतील की जे जे त्या काळातल्या लोकांना प्रचंड आवडतं, जे काही ज्या प्रचंड भावतं, त्या त्या सगळ्या गोष्टीचा समावेश त्या कीर्तनामध्ये असेल. अत्र्यांच्या विनोदापासून अतिशय लोकांना खळाळून टाकणारा विनोद, गडबडा लोळवणारा विनोद आणि दुसऱ्या बाजूला ढसढसा रडवणारं कारुण्य. म्हणजे कीर्तन झाल्यानंतर बरीच माणसं अशी सांगायची, अहो आम्ही आमचे वडील गेले तरी एवढे कधी रडलो नव्हतो, तेवढे लालबहादूर शास्त्री मेले म्हणून तुमच्या कीर्तनामध्ये आम्हाला रडायला येत आहे. हे तुम्ही जे काही कारुण्य त्यांचं आमच्या हृदयापर्यंत पोचवतात ते काहीतरी विलक्षण आहे. आणि कवितांमध्ये सुद्धा पोवाडे असतील, आर्या साख्या दिंडी असतील, त्याच्याबरोबर अगदी लोकगीतं असतील, <clears throat> गोंधळी काय असेल, पोवाडे असतील, नुसते पोवाड्यांचे सुद्धा ते तीन तास कार्यक्रम करत. म्हणजे पहिल्या काही काळात त्यांचा परिचय शाहीर आफळे म्हणून पण केलेला असेल. तेव्हा इतक्या विविध पद्धतीच्या काव्य प्रकार, इतक्या विविध पद्धतीचे <clears throat> गद्य प्रकार या सगळ्यांना एकत्र करून आणि त्याच्यामध्ये स्वतःचा असलेला जिवंत अभिनय आणि त्याहीपेक्षा या सगळ्या ऐतिहासिक महापुरुषांच्या बद्दल, या क्रांतिकारकांच्या बद्दल अंतरातून असलेली ओढ, त्यांचं चरित्र लोकांपर्यंत पोचावं, नवीन पिढीने त्यांच्या पद्धतीने चांगलं तयार व्हावं, देशसेवेसाठी सिद्ध व्हावं, यासाठी असलेली एक प्रचंड आंतरिक तळमळ, या सगळ्या तळमळीमुळे ते वय वर्ष आठ ते वय वर्ष ऐंशी आणि पूर्ण अशिक्षित हातगाडीवाल्यापासून ते अत्यंत पंडित असलेल्या माणसापर्यंत सगळ्यांना मोहून टाकणारं असं एक विलक्षण कीर्तन नानांचं आम्ही सतत ऐकलं, चाळीस वर्ष ऐकलं.
हरिकीर्तनोत्तेजक सभा या नावाने एका संस्थेने कीर्तनाची स्पर्धा घेतली होती. नुकते ते शाहीर म्हणून प्रसिद्धीला येऊ लागले होते. त्यानंतर पहिलंच स्पर्धेचं कीर्तन आणि त्यात पहिला क्रमांक मिळवला. त्यानंतर त्यांनी मागे वळून बघितलंच नाही असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण त्यांच्या आईचा आशीर्वाद होता, नभी जैसी तारांगणे तैसे लोक तुझ्या कीर्तनाला येतील. जवळजवळ पंचवीस हजार कीर्तनांची नोंद त्यांची आहे.
काही काही वेळेला दिवसाला दोन दोन तीन तीन, एकदा तर रेकॉर्ड आहे सहा कीर्तनं एका दिवसात त्यांनी केली. वेगवेगळ्या प्रयोगांमुळे सुद्धा ते लोकप्रिय होते. सगळ्यात पहिल्यांदा कीर्तन जुगलबंदी हा प्रयोग त्यांनी एकोणीसशे बहात्तरला केला, म्हणजे लेखन दिग्दर्शन आफळेबुवांचं, आणि प्रत्यक्ष तो रंगमंचावर आणला तो त्यांची पत्नी म्हणजे आमची आई सुधा आफळे आणि त्यांची एक शिष्या सुधा धामणकर यांनी. एकाच विषयाच्या दोन बाजू मांडायच्या आणि तो प्रकार खूप लोकप्रिय झाला. आणि त्यांनी कीर्तनात वेगवेगळे प्रयोग केले. एक चातुर्मास, त्यातल्या प्रत्येक एकादशीला एकेका संताचं कीर्तन जणू काही तो संत स्वतःची कहाणी सांगतोय अशा पद्धतीने त्या संताच्या पोशाखात करायचा, असा एक अभिनव प्रयोग त्यांनी केला. त्यांची स्वातंत्र्यनिष्ठा, हिंदुत्वनिष्ठा आणि राजकारण्यांच्या चुकांवर केलेली त्यांनी परखड आणि कडवट टीका यामुळे त्यांच्यावरती काही वेळेला खटले, अटक, तुरुंगवास हाही प्रसंग आला, पण ते कधी डगमगले नाही.
समाजकार्याची, धार्मिक कार्याची त्यांना विशेष आवड होती. त्यांनी जवळजवळ शंभर गरीब विद्यार्थी सांभाळले, शिकवले, आपल्या पायांवर उभं राहू शकतील इतकं.